नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रशिक्षण इथे संपले का? प्रशिक्षणार्थी कुठे गेलेले आहेत? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जेवढे काही प्रशिक्षणार्थी होते त्या प्रशिक्षणार्थ्यांचं पुढे काय? प्रशिक्षणार्थ्यांनी सगळं कार्यकाळ संपलेला आहे, सगळे प्रशिक्षणार्थी कार्यमुक्त झालेला आहे, तरी सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांचा जो मानधन आहे ते अजून रखडलेला आहे. भरपूर सारे तालुके असे आहेत की ती तालुक्यातील भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन अजून जमा झालेलं नाही. यावर सरकार पावलं उचलायला तयार नाही. सरकारने फक्त योजना आणली, अंमलात आणली आणि प्रशिक्षणार्थ्यांना बेरोजगार करून सोडलं. अशा योजना काय कामाच्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांना एक रोजगार देऊन भक्कम पायावर उभं करू शकत नाही. अशा सगळ्या प्रशिक्षणार्थी ज्यांनी आस लावून सरकारकडे बघितलं होतं, सरकारकडे बसले होते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आमचा कार्यकाळ वाढून नक्कीच आम्हाला हे कायमस्वरूपी करेल, नक्कीच आमचं मानधन कमी आहे पण आम्हाला रोजगार भेटावा, आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा, या आशेने सर्व प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केले, वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे केले, तरी सुद्धा यांच्या प्रशिक्षणार्थ्यांना यश आलं नाही. प्रशिक्षणार्थी आता शांत झालेला आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी भरपूर सारे प्रयत्न करून सरकार याच्यावर काहीतरी निर्णय घेईल अशी आशा आहे. अजून सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांना आशा आहे की सरकार नक्कीच यावर काहीतरी निर्णय घेईल. सगळ्या प्रशिक्षणार्थी वाटतंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, अजितदादा पवार असेल, या सगळ्यांना या गोरगरिबांच्या पोरांची जाणीव आहे आणि हे सरकार आहे जे प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचा न्याय देईल, त्यांच्या हक्काचं त्यांचा लढ्याला यश देईल. अशा सगळ्या मागण्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या आहे. या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं एकच मागणं आहे, प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी करा, एक छोटा मोठा रोजगार द्या. या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं जे भवितव्य आहे ते सगळं वाऱ्यावर झालेलं आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी एवढ्या तन मन धनाने 6 महिने कार्यकाळ केला, त्याच्यानंतर 5 महिने केला आणि 5 महिने झाल्यानंतर सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांनी अजून सुद्धा काही प्रशिक्षणार्थी त्यांच्या अधिकाऱ्यांनी, शाळेतील अधिकाऱ्यांनी, ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांनी काम सांगितले तर ते सुरळीतपणे काम करताय. त्यांना एक आस लागून आहे की शासन नक्कीच प्रशिक्षणार्थ्यांचं ज्या मागण्या आहेत मान्य करतील. या सरकारने ही योजना एवढी छान आणली आणि ती योजना पुढेही असंच कायमस्वरूपी चालू ठेवील. जसं की लाडकी बहीण योजना आणली सरकारने, तर सरकारने लाडकी बहीण योजना सुद्धा सुरळीतपणे सुरू केलेली आहे, सुरळीतपणे चालू आहे. त्याप्रमाणे लाडका भाऊ योजना सुद्धा आणली आणि ही लाडका भाऊ योजना अचानक बंद का झाली? लाडकी भाऊ योजना एवढा छान प्रकारे सुरू होती, शासनाला एवढी मदत सुरू होती, शासनाला सगळे प्रशिक्षणार्थी व्यवस्थितपणे काम करत होते.
तर या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा सगळा प्रश्न मोठे चिंतेचे विषय आहेत. तर नक्कीच सरकारने यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि एवढे जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत त्या प्रशिक्षणार्थ्यांचं जे भवितव्य आहे त्याचा प्रश्न नक्की सोडवला पाहिजे. काहीतरी या प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचं सर्टिफिकेट सुद्धा डाउनलोड होत नाही, त्यांचं मानधन सुद्धा वेळेवर होत नाही. एवढ्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी तन मन धनाने ज्यांना सांगितलेलं काम केलं त्यांना व्यवस्थित त्यांचं मानधन सुद्धा भेटत नाहीये आणि त्यांना पुढे रोजगार सुद्धा भेटत नाही. या सगळ्या प्रश्नांचं नक्कीच सरकारने निराकरण करावं एवढी आशा आहे सरकारला. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना ही सरकारकडून आशा आहे. धन्यवाद.